हवामान विभागाच्या ताज्या अपडेटनुसार मान्सून अद्याप पुढे सरकलेला नाही. मान्सूनची उत्तर सीमा गुजरातच्या नवसारीपासून जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती मार्गे चंद्रपूरपर्यंत पोहोचली आहे. पुढील चार ते पाच दिवसात हवामान अनुकूल बनल्यास मान्सून पुढे सरकण्याची शक्यता आहे. राज्यात आज विखुरलेल्या स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये पाऊस होईल. पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बीड, नांदेड, सातारा, सोलापूर, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती या भागात पावसाचे ढग दिसत आहेत. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. नेमका आज रात्री कोणत्या भागात पाऊस होईल? यात प्रामुख्याने रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई आणि गोव्यापर्यंत रात्री उशिरा किंवा पहाटे पावसाच्या सरी पाहायला मिळतील. पुणे शहर आणि परिसर, खेड, शिरूर, दौंड, पुरंदर, बारामती, इंदापूर, बीड, माजलगाव, वडवणी, सातारा, खंडाळा, फलटण, मान, माळशिरस, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि नांदेड, मुखेड इथं हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. परभणी, सोनपेठ, पालम, उत्तरेकडील भाग, पारनेर, सिन्नर, नाशिक, सुरगाणा, कळवण, देवळा, सटाणा, चांदवड, दिंडोरी, जळगाव, अमळनेर, एरंडोल, जामनेर, पाचोरा, बुलढाणा, जळगाव, जामोद, संग्रामपूर, अमरावती, धारणी, चिखलदरा, अकोला, बार्शी, टाकळी, यवतमाळ, आर्णी, दिग्रस, वाशिम, कारंजा, नागपूर, पारनेर, सावनेर, गोंदिया, सालखेसा या भागात हलका ते मध्यम पाऊस होईल. बीड, धाराशिव, लातूर आणि सोलापूर. बीडमध्ये पाटोदा, परळी, केज या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. धाराशिवमध्ये भूम, परंडा, वाशी इथं पाऊस होण्याचा अंदाज आहे. लातूरमध्ये रेणापूरच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता अधिक आहे. सोलापूरमध्ये बार्शी, करमाळा, सांगोला, पंढरपूरच्या भागांमध्ये गडगडाटी पाऊस होईल. महाराष्ट्रात उद्या विविध जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होईल. मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात बीड, लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या काही भागांमध्ये तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि नगर जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा आहे. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात जळगाव, धुळे, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक उत्तर, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ आणि नंदुरबारमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे.
मस्त माझा पाय दाखव.
पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्येही पाऊस होईल.
बसा दोन नीट चल.
विदर्भ आणि अमरावती विभागात नागपूर, अमरावती आणि अकोला या काही जिल्ह्यांमध्ये गडगडाटीसह पावसाची शक्यता आहे. तालुक्यांव्यतिरिक्त अन्य ठिकाणीही रात्रीच्या वेळी वातावरण बदलल्यास पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्यातील हवामान अद्याप अनिश्चित असले तरीही विविध भागात विखुरलेल्या स्वरूपात पावसाच्या सरी पाहायला मिळणार आहेत. राज्यातील हवामान पुढील काही दिवसात बदलणार असून विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.